हो, आंबे त्याच परिसरामधली लोकं होती, गेवराई तालुक्यातलीच मुलं इथं आलेली होती. तीन चार दिवस रेकी केली गेली, त्यात ते सर्व माहिती पोलीस डिपार्टमेंटकडे आहे. पण विषय असा येतो की फक्त यांनी वाळू नाही ओढलेली, तर या लोकांनी दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे.
सुरेश धस यांचं एक वक्तव्य आहे की संतोष सूर्यवंशी यांच्या प्रकरणात जे पोलीस होते त्यांना माफ करा, म्हणजे जो लॉंग मार्च सुरू होता तो त्यांनी थांबवला आणि त्यामध्ये ते वक्तव्य केलं.
सुरेश धसांचा खरा जातीवादी चेहरा समोर आलेला आहे. सुरेश धस ज्या मतांवर निवडून येतात त्या ओबीसींच्या विरोधामध्ये गरळ ओकणारे सुरेश धस, किंवा सुरेश धस यांनी ज्यावेळी निवडून आल्यानंतर विजयाचा गुलाल घेत असताना त्यांनी ओबीसीच्या नेत्यांवरती आणि ओबीसीच्या इवन माझंही नाव घेऊन, मी तर तिथं प्रचारालाही गेलो नव्हतो, त्यामुळे सुरेश धसांचा हा खरा जातीवादी चेहरा समोर आलेला आहे. ओबीसी ओबीसींच्या विरोधामध्ये खरं काय आहे त्यांचं? खरं तर सोमनाथ सूर्यवंशी यांचे जे मारेकरी आहेत त्या लोकांवरती कारवाई करू नये असे सुरेश धस म्हणूच कसे शकतात? त्यामुळे सुरेश धसांच्या डोक्यावर इलाज करण्याची खरंच गरज आहे असं मला वाटतं.
दुसरीकडे पंकजा मुंडेंचं वक्तव्य आहे, गोपीनाथ मुंडे यांच्यावर प्रेम करणारे जर सगळे नेते जमले किंवा कार्यकर्ते जमले तर एक स्वतंत्र पक्ष स्थापन होऊ शकतो.
हे बघा, पंकजाताई एका पक्षाच्या वरिष्ठ नेत्या आहेत, त्यांनी काय करावं किंवा करू नये यापेक्षा आज रोजी एका ओबीसीच्या संघटनाची, लढाऊ संघटनेची या महाराष्ट्रामध्ये गरज आहे. आज रोजी महाराष्ट्रामध्ये ओबीसीची विचारधारा मांडणारा एक पक्ष निर्माण होणं ही अत्यंत काळाची गरज आहे. नाहीतर सुरेश धस सारखा माणूस ओबीसींचीच मतं घेतो आणि विजयी सभेमधून सांगतो की अरे हाके, मला धनगरांनी एवढी मतं दिलेत, त्याच धनगरांची बिंदू निमावली, त्याच धनगरांच्या शिक्षकांसंदर्भात आठ दहा दिवसामध्ये महिन्याभराच्या कालावधीमध्ये गरळ ओकतो. अशा लोकांना आम्हाला निश्चित धडा शिकवता येईल. ओबीसीचं संघटन या महाराष्ट्रात असणं आवश्यक आहे आणि त्याच्याही पलीकडे जाऊन या महाराष्ट्रामध्ये एक ओबीसीचा पक्ष असणं आवश्यक आहे की जेणेकरून जे जे लोक ओबीसीच्या मतावर निवडून येतात आणि निवडणूक जिंकल्यानंतर लगेच या महाराष्ट्रामध्ये ओबीसीवरती ओबीसीच्या बाजूनं बोला बोलायला तयार नसतात, या लोकांना धडा शिकवण्याची गरज आहे. आणि याच्याही पलीकडे जाऊन या महाराष्ट्रामध्ये कारखानदारांचा कारखानदारांचं राजकारण आहे. या महाराष्ट्रामध्ये सर्वसामान्य माणसांची राजनीती, धोरण ठरवणारे पक्ष, धोरण ठरवणारं नीती या महाराष्ट्रामध्ये ओबीसीचा पक्ष निर्माण झाल्याशिवाय येणार नाही.
अभिनेते राहुल सोलापूरकर पुन्हा एकदा चर्चेत आले. आधी छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल वादग्रस्त विधान आणि त्यानंतर आता पुन्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलचं विधान.
हे बघा, राहुल सोलापूरकरांनी अशी वक्तव्य टाळावी, कारण सामाजिक उत्थानाचं काम करणारे महामानव असतील किंवा महापुरुष असतील, राष्ट्रपुरुष असतील, या महाराष्ट्राचं आराध्य दैवत असेल, या दैवतांबद्दल बोलू नये, कारण तेवढं कर्तृत्व किंवा त्यांच्यावर बोलण्याची आपली लायकी आहे का?
तुमची काय?
लायकी नसेल तर सामान्य माणसाप्रमाणे राहावं.
एवढ्या महामानवावरती टीका करून राहुल सोलापूरकरांनी जी अभिनय क्षेत्रामध्ये जी काही एक पत मिळवलेली होती ती पत पाण्यात मिसळलेली आहे. त्यामुळं राहुल सोलापूरकरांच्या डोक्यावर खरोखरच छत्रपती शिवरायांबद्दल असं वक्तव्य करणाऱ्या राहुल सोला सोलापूरकरांना शॉक ट्रीटमेंट.